श्रावण महिना म्हटलं की सत्यनारायणचा प्रसाद ही आलाच. तर घरोघरी सत्यनारायणचा प्रसाद बनवला जातो, पण अचूक प्रमाणात कसा बनवायचा यासाठी प्रमाण व्यवस्थित घेणे हे खूप महत्त्वाचे आहे. आजच्या या रेसिपीमध्ये मी सव्वाचे प्रमाण सांगितलेले आहे, त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहत राहा. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी या वाटीने सगळे प्रमाण घेतलेले आहे. सव्वा वाटी या प्रमाणात सत्यनारायणचा प्रसाद बनवला जातो. इथे मी दूध व पाण्याचे मिश्रण घेतलेले आहे. दोन वाटी इथे मी दूध घेतलेले आहे, तर सव्वा वाटी पाणी घेतलेले आहे, सव्वा वाटी साखर घेतलेली आहे, सव्वा वाटी तूप घेतलेले आहे. तूप वितळून घ्यायचे आहे. त्याचबरोबर इथे मी सव्वा वाटी रवा घेतलेला आहे. इथे मध्यम आकाराची मी दोन पिकलेली केळी घेतलेली आहेत. त्याचबरोबर ड्रायफ्रूट, तुळशीपत्र व वेलची पूड इथे मी घेतलेली आहे. चला तर मग आपण सर्वप्रथम रवा व्यवस्थित असा खरपूस भाजून घेऊया. त्यासाठी इथे जाड तळाची आपल्याला कढई घ्यायची आहे किंवा कोणतंही भांडं जाड तळाचं घ्यायचं, म्हणजे व्यवस्थित रवा फुलला जातो. आता यामध्ये मी सव्वा वाटी तूप घालणार आहे. तूप नेहमी वितळूनच त्याचे मेजरमेंट घ्यायचे, नाहीतरी मेजरमेंट चुकते. त्याचबरोबर सर्वप्रथम इथे आपण इथे काजू व जे बदाम घेतलेले आहेत ते आपल्याला सर्वप्रथम तळून घ्यायचे आहेत. तुम्ही इथे बेदाणे वापरत किंवा तुमच्या आवडीचा सुकामेवा वापरला तरीही चाल चालतो. आता हे व्यवस्थित तळून झालेले आहेत. कधी पण बेदाणे किंवा काजू सुकामेवा जेव्हा आपण तळतो त्यावेळी तो हलक्या कलरवरच आपल्याला बाजूला करून घ्यायचा आहे, कारण की जेव्हा आपण ते बाहेर काढतो तरीही त्याची कुकिंग प्रोसेस ही चालू राहते. आता मी सुकामेवा तळून घेतलेला आहे. आता आपल्याला त्याच तुपामध्ये सव्वा वाटी रवा घालायचा आहे व तो व्यवस्थित असा आपल्याला भाजून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम कमी जास्त मध्यम करत आपल्याला हा रवा भाजून घ्यायचा आहे. अजिबात मोठी फ्लेम करून कधीही रवा भाजायचा नाही, नाहीतर तो व्यवस्थित भाजला जात नाही, आतून व्यवस्थित भाजला जात नाही, फुलला जात नाही. त्यामुळे कोणताही रव्याचा पदार्थ व्यवस्थित होत नाही. त्यासाठी रवा नेहमी स्लो ते मीडियम गॅसवर आपल्याला व्यवस्थित असा भाजून घ्यायचा आहे. आता या वेळेपर्यंत मला एकदम पाच ते सहा मिनटं लागलेली आहेत रवा व्यवस्थित भाजून घ्यायला. आता जो जेव्हा आपला एक ऐंशी टक्के रवा व्यवस्थित असा भाजून होतो त्यामध्ये आपल्याला जी केळी आपण घेतलेली आहे ती बारीक कट करून यामध्ये घालायची. म्हणजे काय होतं, पुढचे जे वीस मिनटं आपण रवा भाजून घेणार आहोत त्यामध्ये केळी व्यवस्थित अशी भाजली जातात व ती रव्यामध्ये व्यवस्थित मिक्स होतात, स्मॅश होतात. त्यामुळे त्याला ज्या प्रसादाला चव आहे ती केळीची पूर्णपणे उतरते व चवीलाही ते खूप उत्तम प्रकारे लागतात. केळी कधीच रवा शिजल्यानंतर वरून घालायची नाहीत, त्यामुळे अजिबात असा चव व्यवस्थित येत नाही. आता या पद्धतीने आपल्याला व्यवस्थित अशी रव्याबरोबर ही केळी खरपूस अशी व्यवस्थित अशी भाजून घ्यायची आहेत. एक तीन मिनटं ते चार मिनटं भाजल्यानंतर व्यवस्थित असं जे तूप आहे ते केळीने व रव्याने व्यवस्थित शोषून घेतलेलं आहे. आता या स्टेजला आपल्याला यामध्ये जे दुधाचं व पाण्याचं प्रमाण घेतलेलं आहे ते यामध्ये ॲड करायचं आहे.
इथे मी दोन वाटी दूध घेतलेलं आहे तर सव्वा वाटी पाणी घेतलेलं आहे. तुम्ही पूर्णपणे सव्वा तीन वाटी पाणी किंवा दूध घेऊ शकता तुमच्या आवडीनुसार. यामध्ये तुम्ही दुधाचा किंवा प्राणी पाणी हे निम्मे निम्मेही वापरू शकता. आता मी अजिबात स्किप न करता दाखवते तुम्हाला की आपण दूध घातल्या घातल्या एखादे ते दीड एखाद्या मिनिटातच व्यवस्थित रवा ते दूध व पाणी व्यवस्थित शोषून घेतं. यावरून आपल्याला असं कळतं की आपला रवा व्यवस्थित असा भाजून झालेला आहे. रव्याचा कोणताही प्रकार करताना खूप पेशन्सनी करावा लागतो. स्लो गॅसवर व्यवस्थित असा रवा फुलेपर्यंत व्यवस्थित असा भाजून घेणे खूप गरजेचे असते. त्यामुळे काय होतं, व्यवस्थित त्याचा पदार्थ बनला जातो. हे बघा, अजिबात आपला रवा चिकटलेला नाही. आता या स्टेजला यामध्ये आपल्याला साखर घालायची आहे. आता इथे साखर ही मी सव्वा वाटीच घेतलेला आहे. रवा सव्वा वाटी, त्याचबरोबर साखर सव्वा वाटी, मग तूप सव्वा वाटी. फक्त पाण्याचे प्रमाण मी सव्वा तीन वाटी घेतलेलं आहे. सर्व मेजरमेंट डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, तुम्ही नक्की चेक करा. आता हे बघा, व्यवस्थित असा त्याला तूप ही व्यवस्थित सुटलेलं आहे. या स्टेजला मी इथे ड्रायफ्रूट आपण जे तळून घेतलेले आहे ते घालते. त्याचबरोबर यामध्ये साखर घातलेली आहे. साखरेमध्येच मी वेलची पूड मिक्स करून घेते नेहमी. आता हे व्यवस्थित असं आपण मिक्स करून घेऊयात. साखरेमध्ये वेलची पूड मिक्स करून साखर यामध्ये घातली की सर्व बाजूला आपली वेलची पूड व्यवस्थित अशी लागली जाते किंवा मिक्स होते. आता मस्त असा स्वाद येत आहे. वेलची पूड, केळी जेव्हा ड्रायफ्रूट, तूप एकत्र मिक्स येतात तो खूप छान असा सुगंध येतो. हे बघा, मस्त असे आता आपली जो सत्यनारायणचा प्रसाद आहे तो तयार झालेला आहे. मऊ लुसलुशीत असा हा आपला सत्यनारायणचा प्रसाद तयार झालेला आहे. कुठेही चिकट बनलेला नाही किंवा जास्त असा कडकही बनलेला नाही. लक्षात ठेवा, साखर घातल्यानंतर आपल्याला जास्त वेळ अजिबात प्रसाद शिजवून घ्यायचा नाही. फक्त एक वाफ आपल्याला त्याला काढून घ्यायची आहे एका मिनिटाची. काय होतं, जास्त वेळ जर तुम्ही साखर घातल्यावर शिजवून घेतल्या घेतलं तर ते कोरडा बनतं. आता इथे मी तुळशीची पानं वरून घातलेली आहेत. आता याच्यावर झाकण ठेवून एखादा मिनटं आपल्याला वाफ काढून घ्यायची आहे. हे बघा, साईडनं व्यवस्थित असं तूप सुटलेलं आहे. याचा अर्थ आपला परफेक्ट असा सत्यनारायणचा प्रसाद तयार झालेला आहे. एकच मिनटं मी या याची वाफ काढून घेते व एका मिनिटानंतर गॅस बंद करून आपण चेक करूया. साईडला व्यवस्थित असे तूप सुटलेलं आहे, सुगंधही खूप मस्त येत आहे. असा आपला हा सत्यनारायणचा प्रसाद एकदम मस्त असा तयार झालेला आहे. अजिबात कडक नाही, त्याचबरोबर चिकटही नाही, मस्त असा लुसलुशीत आपला हा सत्यनारायणचा प्रसाद तयार झालेला आहे. आजची ही रेसिपी तुम्हाला आवडली असल्यास प्लीज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉनचेही बटन दाबा, म्हणजे रेसिपी आल्यावर तुम्हाला नोटिफिकेशन येईल. पुन्हा भेटूया अशाच रेसिपीसोबत, त्याचबरोबर नवीन नवीन व्लॉगसोबत. तोपर्यंत धन्यवाद.